काल बोलली बत्ती लावते, काल बरोबर बत्ती लावलीस तू, आणि आज काय नको येऊस, मी लावते आता.
नाही लागलं म्हणती.
चला मी बत्ती लावते.
मैं ना दाऊंदी, मैं ना दाऊंदी,
तू मत लदा दे, मी लदावून दी.
मैं ना लावून ना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला युट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ.
हो मावशी ह्याच्यात होत ना ग,
मावशी मावशी
मावशी ह्याच्यात होत ना.
हा दे साईडला साईडला.
हे
एवढी वात मोठी नाही करायची.
बरं मी तर त्याची आहे ना,
श्री स्वामी समर्थ. थांब, वात थोडी छोटी कर.
छोटीच आहे,
एवढी काय मोठी वरती आली बघ किती ती. अगं लागेल कपड्यांना.
नाही लागत मावशी, मला येत
दे इकडे. हा हाताला लागेल.
नाही लागत, मी घरी करते.
फुकू. हा अगरबत्ती इथे नाही टाकायची काडी. देवाचा दिवा विझवलास की काळी पेट फुकलीस? दोघातलं नक्की काय केलंस तू? फुकायची नाही, साईडला घ्यायची. अगं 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 कार्तिकी आधी हे कर ना. हा थांब, फुकू नको त्याला. हा दे इकडे काडी दे. अशी अशी करायची.
हा का मावशी
केली मग
अजून काय आहे का? हा मी सांगते.
काय अजून? हां सरळ ठेव.
हा दाना आता ती पेटवायची ना
झालं ते झालं पेटवून.
म्हणता येतं नाही तर मी ताणणार.
अगरबत्ती काढ.
किती?
चार.
चार का?
थांब मी लाईट लावते.
बरोबर मोजून चार काढले मावशी.
हां लाव. श्री स्वामी समर्थ. कार्तिकीने आज देवाची दिवा लावलाय. लाव. तिकडे पण हाय. स्वामी महाराजा लवकरात लवकर आमच्या घरी पोरगी येऊ दे.
ही ही ही
लवकरात लवकर आमच्या घरी पोरी येऊ दे. थांब जरा, पेटू दे आधी.
लागा.
नाही विजाल्या सर्व.
आ
कार्तिकी बाळा विजाळ्या.
काय गमावते.
काय ग मावशे विजाल्या तर काय काय ग मावशे? तूच हे करते लगे उजव्या हातात घेऊन अगरबत्ती पेटवायची.
हम्म आता काय तर
दोन मिनिटं थांबो. आता असंच कर.
असं
हा असंच कर, मग जाईल ना. हां आता असं कर. देव बाप्पा देव बाप्पा आमच्या घरात लवकर लवकर पोरी येऊ दे. सांग स्वामी महाराजांना दाखव. कार्तिकी स्वामी महाराजांना.
तंतिया झालं इथं दोन तिथं दोन.
आधी नाही, आधी बाहेर ये.
हम्म.
हम्म, बाहेर चला. कार्तिकी आज पूजा करते देवाची. तुळशीत आधी तुळस आणायची, तुळस गेली शेतीला. आधीकडे दरवाजाच्या बाहेर. अरे बाहेरून कडी लागली ना. दरवाजाला हे कर, असं दाखव. इकडे पण दोन दोन दरवाजे आहेत. हां हां झालं ना.
सारखं की
आता इथे लाव एक. दे इकडे, मी लावते.
हा मी नव्हते
हात नाही पोचणार तुझा.
तू मावती.
चल ये. हम्म. आता इकडे दाखव बाहेर.
आता
होय बाबा, आज कार्तिकी आमची बत्ती लावते.
तिथं ना गं मावशी.
असं दाखव.
आता वरती
हा बस झालं वरती. हा ये चल.
ना ना
आता इथे एक लावते, ते दरवाजा लावते. हा चला, एक फोटोला लाव आणि एक देवाला लाव.
एक हेला
हम्म एक वरती चौकास.
मधी नाव आहे ती. हा
पाया पडा.
पन्नी
हम्म, तिकडे पाया पडा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पन्नी
पोरगी आमची कार्तिकी आले. चला आता काय खायचं तुला? पॉपकॉर्न पाहिजे परत? माऊला दूध दिलेला.
माऊ
छोटे पिल्ले गेले कुठे काय माहिती. हो ये. काय पाहिजे? पॉपकॉर्न पाहिजे.
बनव तू तरी बनवत्या मावते तू बनू पहिले त्यात पाणी तर ना.
हा
कुठं फिरवायचं ना
थांब जरा, मी पेटवते गॅस.
बंद पेट.
हम्म, काहीतरी करशील तर.
बाई तुन्या दे द दाबन दे.
हम्म, तू या दे दाबन दे. हा खोल जरा डबा खोल. आपण आज तिखट मीठ टाकूया त्याच्यात.
काय टाकायचं?
हळद टाकूया ना.
हळद.
थांब, मीठ टाकते. पॉपकॉर्न
एवढं बस का?
मावशी एवढी बस का?
थांब जरा, थांब जरा, दोन मिनिटं थांब आधी बाबा.
मी टाकले हाय.
मीठ पण टाकू ना.
हो, मी टाकायचंच असतं की.
तिखट टाकू काय? तिखट खायचेत काय?
अं, तिखट कशाला?
का
तिखट असते होय.
मग काय होतंय तिखट खाल्लं तर?
बस बस.
जेवण काय करायचं त्याचा पत्ता नाही अजून. आणि पॉपकॉर्न खाते सकाळपासून दोन दोन वेळा.
आमची मावशी पॉपकॉर्न बनवते.
हम्म. झालं वाटतं त्याला. कार्तिकी बनवते पॉपकॉर्न आज.
मी पॉपकॉर्न बनवते.
हीच आहे पॉपकॉर्न मोठी. जानू ही बघ काय बनवते, तोंडावर उडेल. ए जानू, ए पडले.
फुटणे फुटणे मावशे फुटणे.
बघ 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 बघ, आवाज येतोय का बघ?
फुटणे फुटणे. आम्ही खाणार.
आवाज येतोय बघ, आवाज येतोय काय
हो.
सांग. आवाज येतोय पॉपकॉर्नचा
आमच्या पॉपकॉर्नचा आवाज येतोय.
कार्तिकेसारखा.
पाट पाट.
पाट पाट झाले काय? ते येईल तोंडावरती
हम्म.
पॉपकॉर्न, येईल तोंडावरती. बघूया असती उघडी. ए बाबा, आहेच काय पॉपकॉर्न?
थांबा मावशी.
अगं हाताला चटका लागेल.
आमचं धान पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न तरी पण गेले. हा, पॉपकॉर्न झाले, पॉपकॉर्न
पॉपकॉर्न धाने पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न झाले तयार. कार्तिकीचे गरम आहे ताट. ते उचल पहिला, हे ताट उचलून ठेव तिकडे वरती, तिथे इथे ह्याच्यात टाक. चला पॉपकॉर्न खायला. आता बाहेर बघूया कोण कोण आहेत त्या.
चला पॉपकॉर्न खायला.
दरवाजा नको बंद करू बाबू, थोडा वेळ उघडा ठेव. संध्याकाळचा दरवाजा बंद करत नसतो. ए पॉपकॉर्न किसको चाहिए पॉपकॉर्न?
मी बनवले तर.
ए पॉपकॉर्न आज है पॉपकॉर्न पार्टी, जल्दी जल्दी आओ, पकड
चुलून चुलून.
लवकर. आज आहे पॉपकॉर्न पार्टी. ते पण घे बघ, पिवळे पिवळे. जानू ये लवकर. कार्तिकनी आज पॉपकॉर्न बनवलं नाही. जानू ये लवकर, एक तरी खाऊन बघ लवकर.
मी बनवले.
बघ कार्तिकीने बनवले पॉपकॉर्न.
बोल मग.
शाळेत जाऊन असे केस चालणार आहेत का ग? Bye bye, tata.